आगामी सण उत्सव आणि मिरवणुका कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं त्यांच्यावर करडी नजर ठेवण्यासाठी तसेच जमावाची किंवा कोणत्याही घटनेची अचूक परिस्थिती माहिती होण्यासाठी जिल्हा पोलीस दल आता अत्याधुनिक ३६० डिग्री ऑबस्टॅक्लास सेन्सर असलेल्या ड्रोन कॅमेऱ्याची बळकटी मिळाली आहे. तसेच जिल्ह्यात जागतिक वारसा स्थळ असल्या कारणाने अशा ठिकाणी अनधिकृतपणे ड्रोन उड्डाण होतात, त्यामुळे आता यांच्यावरती देखील नजर ठेवता येणार आहे.
आगामी सण उत्सव या निमित्तानं डॉक्टर विनयकुमार राठोड पोलीस अधीक्षक यांनी सकाळी 12 वाजता दुपारी पोलीस कवायत मैदान पोलीस मुख्यालय येथे पोलीस अंमलदार यांना ड्रोन आणि अँटी ड्रोन गन हाताळण्याकरता प्रशिक्षणाचं आयोजन केलं होतं. जिल्हा पोलीस दलातील अत्याधुनिक सर्दीलेन्स ड्रोन हे आधुनिक तंत्रज्ञानातील सुसज्ज असून यामध्ये 3 लेन्स असून पहिली लेन्स ही टेलिफोटो लेन्स 20 मेगापिक्सलची असून याद्वारे स्पष्ट फोटो इमेज घेता येईल. तर 4K resolution असलेले व्हिडिओ लेन्स तसेच सर्वात महत्त्वाचा 640 मेगापिक्सल थर्मल लेन्स यामध्ये उपलब्ध आहे. या थर्मल लेन्सच्या माध्यमातून अंधारामध्ये किंवा झाडांच्या किंवा कोणत्याही मोठ्या वस्तूच्या आडोशाला असलेला व्यक्ती अथवा वस्तू जी सहज डोळ्याला दिसणार नाही त्याची अंधारात सुद्धा थर्मल इमेजद्वारे फोटो घेण्यास मदत होणार आहे. याचप्रमाणे इंटिग्रेटेड स्पीकर सिस्टम असल्यानं व्हॉइस कमांड किंवा रेकॉर्ड केलेले संवेदनाद्वारे कंट्रोल पॅनवरून 5 किलोमीटरपर्यंत नागरिकांना सूचना किंवा संदेश देऊ शकणार आहे. यामुळे किंवा संदेश देणे आता शक्य होणार आहे, ज्यामुळे पोलीस नागरिकांना संवाद साधू त्यांना मार्गदर्शन करू शकतील. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.